मलकापूर येथील दोन शिक्षकांचा विद्यार्थ्याच्या आईवरच बलात्कार, वर्ग शिक्षकासह सहकारी शिक्षकांवर पोलिसात गुन्हा दाखल. तुझ्या मुलाला चांगले मार्क देऊन पहिला नंबर आणू यासाठी आम्हाला खुश कर, अशी शरीर सुखाची मागणी करत वर्ग शिक्षकानं आणि त्यांच्या सहकारी शिक्षकाने आपल्या वर्गातील विद्यार्थ्याच्या आईवरच वेळोवेळी दोन्ही शिक्षकांनी बलात्कार केल्याची घटना मलकापूर शहरात घडली. या प्रकरणी नूतन विद्यालयाचे वर्गशिक्षक समाधान इंगळे आणि शिक्षक अनिल थाटे यांच्यावर buldhana जिल्ह्यातील मलकापूर पोलिसात गुन्हा दाखल झाला. यामुळे मलकापूरसह शाळा परिसरात खळबळ उडाली आहे. पोलिसांनी त्या नराधम दोन शिक्षकांना अटकही केली आहे. त्यांना न्यायालयात हजर केलं असता चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. मलकापूर येथील नूतन विद्यालयातील सहाय्यक शिक्षक समाधान इंगळे आणि सहाय्यक शिक्षक अनिल थाटे या दोन्ही आरोपी शिक्षकांनी एका चौतीस वर्षीय पीडित महिलेला आमिष दाखवून बळजबरीनं तिच्यावर वेळोवेळी बलात्कार केला. तसेच त्या दोघांना खुश ठेवलं नाही तर तिला आणि मुलाला जीवे मारण्याची धमकी सुद्धा दिली.
माझ्या शाळेचे दोन शिक्षकांवरती बाहेरच्या एका पालक महिलेनं गुन्हा दाखल केलेला आहे. त्या गुन्ह्याची मला जेव्हा पेपरमध्ये बातमी ऐकली तेव्हा मी माझ्या व्यवस्थापन समितीसमोर त्याची सूचना दिली आणि त्यांच्या फोनवरील आणि प्रत्यक्ष डॉक्टर कोलते यांच्या सांगण्यानुसार व्यवस्थापन समितीची जेव्हा मिटिंग होईल त्या मिटिंगमध्ये सर्वांमिळून जो योग्य निर्णय होईल, प्रशासनाला धरून, नियमाला धरून ते योग्य ती कारवाई केल्या जातील, हे जेणेकरून पालक आणि विद्यार्थी आपल्यापासून दुरावणार नाही.
चार दोन हजार पंचवीस रोजी मलकापूर शहर पोलीस स्टेशन येथे पीडितेने दिलेल्या तक्रारीनुसार नूतन विद्यालय या ठिकाणी कार्यरत असणारे दोन शिक्षक समाधान इंगळे व अनिल थाटे यांच्याविरुद्ध बी एन एस चौसष्ट दोन एम सत्तर एक तीनशे एक्कावन्न दोन तीन कंसात पाच याप्रमाणे अपराध क्रमांक दोनशे एकोणसत्तर ऑब्लिक दोन हजार पंचवीस दाखल करण्यात आलेला आहे. या फिर्यादीमध्ये पीडिताचे मुलं त्या शाळेमध्ये शिकत होते. त्या मुलांना तुमच्या मुलांचा वर्गात एक नंबर आणू, चांगले गुण मिळवून देऊ अशा प्रकारचं आमिष त्या फिर्यादीला देऊन त्यांच्यावर वा वेळोवेळी दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस ते बावीस चार दोन हजार पंचवीस पावेतो लैंगिक अत्याचार केल्याची पीडितेने फिर्याद दिली. त्यावरून गुन्हा दाखल करून दोन्ही शिक्षकांना आरोपितांना अटक केलेली आहे व मान्य न्यायालयाच्या आदेशाने दिनांक तेवीस चार दोन हजार पंचवीस रोजी त्यांचा एम सी आर मंजूर होऊन त्यांना जिल्हा कारागृह buldhana या ठिकाणी ठेवण्यात आलेले आहे.
Loknayak news.